झालं काय?
लग्नाचा वाढदिवस आहे, मार खाऊ नका.
म्हणजे महाराजा विचारा चालू आहे काय?
भाऊ आहे माझा थोरला, आज त्याच्या लग्नाचा वाढदिवस करून आलोय आम्ही.
हा, मग आता मारता का काय?
मार खायचं काम करू नये. तोंड बोलतंय ना अंग मार खाते.
मी काय वाईट बोललो?
कार्यक्रम कशाचा आहे?
अहो पट्टा पडलाय म्हणून कार्यक्रम आहे.
मग यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
सांगितलं की तुमच्या आईला बोलून घ्या म्हणतो, तर तुम्ही असं असं मारामारी
साऊंड मध्येच घालीन. कोण आहे मालक? कोण आहे तुझा मालक? कोण आहे? बोल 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 लवकर.
आहेत आहेत, थांबा थांबा. हो शाहीर, मला का मारताय?
काही लाज आबरू शरम हाया काय आहे का जीवाची, जनाची नाही तर मनाची तरी?
अवा वा वा, त्यांचा आज वाढदिवस साजरा केलाय.
मग मार खायचं काय बोलायची काय गरज आहे का?
मग असा वाढदिवस केल्यावर
दरवर्षी मार खाल्ला पाहिजे.
काय काय म्हणला काय तुम्हाला?
हा माणूस कुणाचा? हा माणूस म्हटलं कुणाच्या ग्रुप मधला
हा कोमल पाटोळे मेंढापूरकर, हा माझा जोडीदार, लय मोठी अक्कल.
आहे ना बरं? तुमचा जोडीदार, याला काय अक्कल, काही डोकं?
उग केस आले ते काय?
डोकं असलं म्हणजे केस येतात का?
हा मग हे कस
आव पण त्याच्यात काही भरलंय का?
मेंदू आहे की.
हाय किती छटा काय?
हा अहो ती तसं मापणी केलेली नाही, पण त्यांना बुद्धिमत्ता आहे.
मग ह्यांना काही शिकवलंय का?
शाळेत होता ते.
शिकलाय?
हे या भागात पहिल्या नंबरनं तेच की.
इकडच्या भागात पहिला नंबर किती?
हा त्याचा शाळेमध्ये चौदा वर्ष पहिलीत होता, एक नंबरनच आला. मास मास्तर घरी गेलं राजीनामा देऊन,
चौदा वर्ष. सरपंच बी कदरून घरी आलं
पण बहादरानं शाळा सोडली नाही.
का?
तांदूळ मिळायचं त्याच्यात.
मला सांगा महिला मंडळ, तांदळासाठी जर पहिलीच राहायचं म्हणल्यानंतर पुढं व्हायचं कसं? अहो तांदूळ जर पाहिजे होते सरपंच साहेबांना सांगायचं ना, ट्रक भरून पाठवली असती आम्ही.
हा बर, तेवढं नाही चालत त्यांना. कष्टाचं छटाक पावशर
छटाक पावशेर, दीड पावशेर नाही झालं.
बस झालं.
शाहीर हा माणूस मला आडवा बोलला,
हा आडवा काय बरगाडीनं बोलतोय काय होती?
तोंडानं बोललाय, माझ्या कानानं मी ऐकलाय.
मग तोंडानच तो बोलतोय.
तो माणूस काय म्हणला माहित आहे?
काय म्हणला?
म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
हा
म्हणले सरपंच साहेबांनी आनंदमय हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आणि त्याच्यात ऊसाचा कारखान्याचा पट्टा पडला आणि कामगारांचा पिट्टा पडला. वाहून मोळ्या वाहून मोळ्या वाहून, आणि यांनी खटका बसवला पुन्हा.
आणि ड्रायव्हरचा चट्टा निघाला, ड्रायव्हर आहे
हा म्हणून म्हणलं.
शाहीर.
हा
तर म्हणलं यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय?
मग ही काय म्हणले,
हा मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे?
मी मूर्ख का ह्यो मूर्ख?
तुम्हाला दाखवते त्यांना म्हणते.
हा हा माझ्याकडे बोट केलं होय.
हा मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे का?
अहो तुम्ही माझ्यावरच भागवायला लागलाय.
त्यांना म्हणते तुम्हाला दाखवते ते माणूस.
ह्यो माणूस हा काय म्हणला?
हा हा माणूस काय म्हणला माहितीये? तुझ्या आईला बोलव.
माझ्या आईला का ह्याच्या आईला?
माझ्या आईला म्हणला असा मला ती म्हणला.
हा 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 त्यो म्हणला म्हणजे आईचं नाव घेतलं का?
हा मला राग आला. आई बहिणीबद्दल बोललं की मला राग येतो.
पण तुमच्या एकटीची आई नाही ती, त्यांची सुद्धा आहे.
सरपंच साहेबांची, ड्रायव्हराची,
अहो मग ती ओगच आहे ती काय इकडं?
यांची बी मम्मी, महिला मंडळाची, रसिक बांधवांची, तिकडे उभा राहिले आडवी टोपी घालून त्यांची,
हो त्यांची तर अगोदर त्यांची पण आहे. आजूबाजूला असणाऱ्यांची, झोपलेल्यांची जागी आहे ती त्यांची सुद्धा, सर्वांची.
सगळ्याची. कोण हो?
आधी माया शक्ती तुळजा भवानी, जगाची जगन्माता ही आई,
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी ही मम्मी वय.
आणि त्याला आई म्हणतात ती. हा मग तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं माझ्या आईचं भांडण झालंय ना,
मला वाटलं आम्ही दोघच येड आहे काय की.
म्हणजे मी वेडी का?
आता तुम्ही ठरवायचं.
शाहीर अशी माणसं कशाला ठेवता?
हा असू द्या, अहो तसले आधारस्तंभ माग असला पाहिजे आणि त्याच्याशिवाय कुठला मार्ग नाही. निदान मार्गदर्शक म्हणून तर.
मार्गदर्शक यांचा असल्यामुळंच हाय ना.
हा एक नंबर. मग तुम्ही मागा बघितलं नाही कॅसेट काय डान्स होता.
बर वाघ
अहो डान्स सुद्धा करतात तर तर हो साधं डान्स मारत नाही ती.
हा डान्स करता? डान्स का काय? मच्छर मार,
ए डान्स.
मच्छर नका मारायला.